नमस्कार मित्रांनो, मी आहे prakash jogekar. आठ पंधरा दिवसाआधी मी तुरीवर इंडियाग्रो कंपनीचं औषध मारलेलं होतं. त्यावेळेस माझ्या तुरीला फुलोरा वगैरे नव्हता, फूट येत नव्हती बराबर. तर आठ पंधरा दिवसानं मी म्हटलं होतं की तुम्हाला <clears throat> या तुरीवरचा रिझल्ट इंडियाग्रो कंपनीचं औषध मारल्यानंतर काय येते बा, त्याचा रिझल्ट आपल्या शेतामध्ये आलेला आहे. आणि ते औषध जे मारलेलं होतं मी ते आहे gro magic advance आणि एम आय स्प्रे, आणि त्याच्यासोबत एक अळीचं पण होतं. असं आपण औषध मारलेलं पंधरा दिवसाआधी. तर त्यावेळेस मी व्हिडिओ टाकलेला होता, तूर पण दाखवलेली होती. तर ते मी तुम्हाला कसा काय रिझल्ट आहे तो रिझल्ट आपल्याला आलेला आहे. तर या औषधामध्ये पॉवर आहे, तर तो रिझल्ट मी तुम्हाला फुलोरा भरपूर आलेला आहे. त्याचबरोबर फुलगळ पण फार कमी आहे, म्हणजे नसल्यासारखीच आहे फुलगळ, आणि खूप चांगला असा फुटवा पण आलेला आहे. तर मित्रांनो हे बघा, फुलोरा किती भरपूर मोठ्या प्रमाणात फुलोरा आलेला आहे आणि खूप सुंदर असं <clears throat> crop पकडलेला आहे. हे बघा, सिरियल फूल आलेले आहे भरपूर असे. आणि खाली बघा फुलगळसुद्धा नगण्य आहे, म्हणजे फुलगळसुद्धा इथं जास्त प्रमाणात दिसत नाही आहे. आणि झाडाची क्वालिटी पण अतिशय चांगल्या प्रकारे आहे. सुंदर असं टवटवीत झाड दिसत आहे. आणि विशेष म्हणजे मित्रांनो हे बघा, विशेष म्हणजे ज्या जे झाडाची म्हणजे पाण्याच्या अभावी जास्त पाणी होतं त्या त्या डागामध्ये त्या डागामध्ये झाडाला फुटवाच नव्हता, फार पिवळे पण पडलेले होते, काही छोटेच राहिलेले होते. त्या झाडाला पण फुटवा आलेला आहे, चांगल्या पद्धतीनं असा फुटवा आलेला आहे. ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. हे बघा, खूप मोठं असं झाड वाढ वाढते आमच्या शेतामध्ये आणि फुलोरा आता क्रॉप चांगलं पकडलेला आहे. तर मी तुम्हाला आता ते जे छोटे छोटे झाडं होते ते पिवळ्या स्वरूपात पडलेले होते ते दाखवणार आहे. त्याला पण क्रॉप पकडलेला आहे. हे हा डाऊनचा भाग आहे आमचा शेतातला. इथे पाणी साचते भरपूर प्रमाणात बारिशमध्ये, पूर्ण शेतातलं पाणी या भागामध्ये साचल्या जाते. तर हा आहे तो डाऊनचा भाग. हे छोटीवाली तूर आहे, याला काही फुल फुलोरा वगैरे नव्हता, रोग रोगानं ग्रस्त होते हे झाडं. हे बघा, हे याला पण आता फुटवा आलेला आहे, फुलोरा आलेला आहे. हे बघा, हे छोटी छोटी झाडं, हे पहा, तेव्हा याला पण चांगल्या पद्धतीनं असा याच्या शेंडा फोडलेला आहे. हा डाऊनचा भाग आहे. या भागामध्ये सहसा तूर जगतच नाही आणि तुरीचं झाड हे छोटं राहते. तर त्याला ज्यावेळेस फवारा मारला त्यावेळेस याला काहीच नव्हतं. तर आता फुटवा नवती वगैरे आलेले आहे सगळं. याला पण माल पकडलेला आहे. हे बघा, हा डाऊनचा भाग आहे पूर्ण. अधिक दुसरं हे बघा, हा पण डाऊनचा एरिया होता. इथे पण झाडं असे व्यवस्थित वाढ होत नाही या भागामध्ये, इथे पाणी साचल्यामुळे. तर इथे पण चांगला रिझल्ट या औषधमुळे आलेला आहे. तर मित्रांनो, या औषधमध्ये पॉवर आहे. सुरुवातपासून जर या औषधीचा वापर केला तर निश्चितच चांगला शेतकऱ्याला फायदा होऊ शकतो. मला झाला आहे, मी माझा अनुभव यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलेला आहे. तर या कंपनीचा रिझल्ट चांगला आहे. याचा मी तुम्हाला असं सांगेल की या कंपनीचा जे काही <clears throat> औषध आहे ते वापरा. तर धन्यवाद मित्रांनो.